मित्रांनो नमस्कार. तमन्ना गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल 3 शेळ्या 2 बोकड आणि कोटा 1 शेळी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, सुरुवातीला ही कोटा शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर कोटा आहे, 8 दात लावलेले आहेत शेळीने. उंची 33 इंच, कानाची लांबी 13 इंच, 3 महिने गाभण. हिची किंमत सांगितलेली आहे 16,000 रुपये. प्युअर कोटा, किंमत 16,000 रुपये. आणि यानंतर ही पहा 3 बीटल मधली एक शेळी प्युअर बीटल मध्ये आहे. पाहू शकता आपण हिची पण क्वालिटी, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. ही आहे 6 दातावर, उंची 34, कानाची लांबी 13 इंच, 1.5 महिना गाभण. हिची किंमत सांगितलेली आहे 16,500 रुपये. यानंतर ही पहा दुसरी बीटल शेळी, ही 8 दातावर आहे, उंची 33-34 इंच, कानाची लांबी 13 इंच, 3 महिने गाभण. हिची किंमत सांगितलेली आहे 17,000 रुपये. प्युअर बीटल. यानंतर ही पहा ही एक शेळी, ही आहे 6 दातावर, उंची 33 इंच, ही गाभण नाही, खाली आहे. हिची किंमत सांगितलेली आहे 16,500 रुपये. आणि हे पहा समोरचा हा ब्रीडर पहा, याच्याकडून गाभण आहेत शेळ्या. हा विक्रीसाठी नाही, फक्त क्वालिटी पहा. गाभण शेळ्या याच्याकडून लोड झालेल्या आहेत. आणि विक्रीसाठी 2 बोकड आहेत बीटल. त्या 2 मधला हा पहा, हा एक, हा आहे 3 महिन्याचा, वजन 18 ते 20 किलो. याची किंमत सांगितलेली आहे 14,500 रुपये. 2 बोकड आहेत, 2 मधला हा एक 3 महिन्याचा, 14,500 रुपये किंमत सांगितलेली आहे. यानंतर हा पहा दुसरा बोकड, हा पहा, हा 6 महिन्याचा आहे, वजन 25 ते 30 किलोपर्यंत. याची किंमत सांगितलेली आहे 17,500 रुपये. प्युअर बीटल, 3 शेळ्या 2 बोकड आणि सुरुवातीची कोटा 1 शेळी. असे हे 6 नग आहेत विक्रीसाठी तमन्ना गोट फार्ममध्ये. पत्ता आहे सेलू तालुका, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 8329851366. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.